या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की राष्ट्रवादीचा शहर अध्यक्ष या नात्याने आम्ही सर्वजण एक दिलाने या युतीचा धर्म पाळायला सज्ज झालेलो आहोत. आम्ही सर्वजण कामाला लागलेलो आहोत. या भागातील आमचे नाना काटे हे उमेदवार म्हणून मागची निवडणूक त्यांनी अश्विनीताईच्या वेळेला लढवली होती. त्यावेळेला साधारणतः त्यांना 99,300 मतं पडलेली होती. त्या त्या सर्व मतदारांना पण माझी नम्र विनंती आहे की जसं आपण नानावर ज्यावेळेला विश्वास दाखवला होता त्या सर्वांनी आता मिळून आपण एकत्र मिळून या युतीचा धर्म पाळायचा आहे आणि या युतीच्या धर्माच्या अनुषंगाने ती सर्वची सर्व मतं या ठिकाणी आपल्याला शंकरभाऊंना द्यायची आहे. आज कैलासवासी लक्ष्मणभाऊ जगताप यांनी गेल्या 15 वर्षामध्ये जे काही जी कामं केली आहे, जे नंदनवन केलेलं आहे, त्याचं खऱ्या अर्थाने ऋण फेडण्याची ही वेळ आपल्याला आहे. दरम्यानच्या काळामध्ये अश्विनीताईंनी सुद्धा खूप चांगलं काम केलेलं आहे. आत्ताच मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे कचरा डेपोचा जो महत्त्वाचा प्रश्न होता तो असेल, ह्या भागातील विकास असेल, ही सर्व कामं अश्विनीताई पण त्या थोड्या टायमामध्ये केलेली आहेत. आणि आता पुढचं जे काम आहे आणि पुढचं जे आव्हान आहे ते शंकर जगताप यांच्या समोर आहे. मी एवढं सांगू इच्छितो की आम्ही सर्वजण एक दिलाने एक मनाने सर्वजण आम्ही अजितदादांना मानणारे आम्ही सर्व मान्यवर आहोत. आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असेल, आमच्या या ठिकाणी RPIची सर्व मंडळी असेल, भारतीय जनता पार्टीची सर्वजण तर काम करतातच करतात आहेत, परंतु आम्ही सर्व मिळून मित्रपक्ष मिळून या ठिकाणी जास्तीत जास्त मताधिक्याने शंकरभाऊंचा विजय कसा होईल या अनुषंगाने आम्ही प्रयत्न आणि प्रयत्नांची पराकाष्ठा करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद बहल साहेब. त्यानंतर.